मंडळी, जोपर्यंत मोबाईल, इंटरनेट आणि टीव्हीचा पसारा जास्त वाढला नव्हता तोपर्यंत गावातल्या लोकांसाठी मनोरंजनाची एकमेव गोष्ट होती आणि ती म्हणजे गावच्या यात्रेचा तमाशा. सदाबहार लावण्या, वगनाट्य, गणगवळण आणि विनोदाचं अचूक टायमिंग ही तमाशाची जमेची बाजू असल्यामुळं अख्ख्या वर्षभराचा थकवा माणसं त्या दिवशी बाहेर काढायची. मात्र तमाशाला पण एक बंधन होतं. काही तमाशांमधल्या अश्लील विनोदांमुळं गावातल्या बायकांना तमाशा बघता येत नव्हता. त्यामुळं त्यांची करमणूक होईल असं कोणतंच माध्यम पुढे कित्येक दिवस आपल्या समाजात उपलब्धच नव्हतं. पण पुढे दिवस बदलले आणि orchestra नावाचा एक तुफान प्रकार समोर आला, ज्यामध्ये म्युझिक, डान्स, गाणी, लाइटिंगचा झगमगाट, स्किट आणि कौटुंबिक नाटकं यांचा समावेश असायचा. पुढचा बराच काळ बायकांसाठी फुल टू एंटरटेनमेंटचा पॅकेज बनून तशा orchestra पार्ट्या गावागावात फेमस झाल्या. त्यापैकी बऱ्याच काळाच्या ओघात बंद देखील पडल्या. मात्र सलग 20-22 वर्ष महाराष्ट्राच्या गावागावात जाऊन मनोरंजनाचा धुमाकूळ घालणारी धुमाकूळ orchestra पार्टी मात्र आजपर्यंत लोकांच्या मनात घर करून आहे. आजच्या या व्हिडिओत आपण धुमाकूळ orchestra पार्टी महाराष्ट्राची नंबर 1 orchestra पार्टी का आहे त्याची माहिती घेणार आहे. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपला Vishaych Bhari. मंडळी, आजच्या व्हिडिओतली सगळी माहिती आमच्यापर्यंत स्वतः धुमाकूळ ऑर्केस्ट्राचे मालक अनिल जाधव यांनी पोहोचवली आहे. ते मूळचे इंदापूर तालुक्यातले बेलवाडी गावचे. सध्या त्यांचं वय 58 वर्ष असून शालेय जीवनापासून त्यांना अभिनयाचा छंद लागला होता. साधारण 1983-84चा तो काळ होता. शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर राहणारे अनिल जाधव नुकतीच आपली 10वी संपून गावात माघारी आले होते. त्यावेळी दादा कोंडके यांच्या विच्छा माझी पुरी करा या वगनाट्याचे गावोगावी प्रयोग बरेच लोकप्रिय झाले होते. ते वगनाट्य बघून अनिल जाधव, बापू कोळी, बाळू पवार, दादा गायकवाड, दीपक गायकवाड, हनुमंत राऊत अशी गावची सगळी यंग पोरं अभिनयाकडे वळली. पुढे त्यांनी महिनोन महिने प्रॅक्टिस करून आपल्या हौसेपायी तेच नाटक गावागावात बसवलं आणि पुढे गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आजूबाजूच्या गावात जाऊन ते नाटक सादर करायला सुरुवात पण केली. लोकांच्या वाढत्या प्रतिसादामुळे त्यांनी लागोपाठ 100 प्रयोग सादर केले. पुढची 14-15 वर्ष त्या प्रयोगांना लोकांनी भरपूर प्रेम दिलं. सगळ्यांचं कौतुक सुद्धा झालं, पण त्यातून कुणाला पैसा मात्र मिळाला नाही. तसंही सुरुवातीला सगळे कलाकार हाऊस म्हणूनच नाटकात काम करत असल्यामुळं त्यांनी पैशांची अशी आस धरली नव्हती. पण नंतर त्यांना पैशांची चणचण भासू लागली, कारण नुसत्या कौतुकाच्या जीवावर पोट भरता येत नाही, त्यासाठी थोडा का होना पैसा लागतोच. त्यात प्रयोगाला बाहेरगावी गेलं की घरातून प्रत्येकाला बोलणी खावी लागत होती, कारण काम धंदे सोडून पोरं नको त्या उद्योगाला लागलेत असं त्यांच्या घरच्यांना वाटत होतं. पण त्या दरम्यान प्रत्येकाला याची जाणीव झाली होती की आपल्या प्रत्येकावर देवी सरस्वती आणि नटराजाचा आशीर्वाद आहे. कारण कोण गाणं चांगलं म्हणत होतं तर कोण नकला चांगलं करत होतं, कोणी डान्स छान करत होतं तर कोणी वाद्य फर्स्ट क्लास वाजवत होतं.
आपण त्या कलेचा वापर करून पैसे कमवू शकतो याची सगळ्यांना जाणीव नसली तरी अनिल जाधव मात्र त्याच विचारात सारखे घडून गेलेले असायचे. पुढे अनिल जाधव यांचं मनीषा निंबाळकर यांच्यासोबत लग्न झालं. त्यावेळी मनीषाताईंच्या घरी सुद्धा बाळासाहेब निंबाळकर, सुरेश गवारे, प्रकाश सोनार आणि बिभीषण बोराटे अशी कलाकार मंडळी मिळून छोटे मोठे गाण्याचे कार्यक्रम सादर करत होते. त्यापैकी बिभीषण बोराटे हे सिद्ध हस्तलेखक आणि उत्तम दिग्दर्शक होते. बाळासाहेब निंबाळकर जबरदस्त ॲक्टर होते. लग्नानंतर अनिल जाधव यांची बिभीषण बोराटे आणि बाळासाहेब निंबाळकर यांच्यासोबत चांगली गट्टी जमली. त्यांच्याच ओळखीनं पुढे ज्ञानेश्वर सावंत, प्रदीप कोथमिरे, बापू पांढरे ही कलाकार मंडळी जवळ आली. त्यापैकी प्रदीप कोथमिरे सध्या झी मराठीवरच्या अप्पी माझी कलेक्टर या मालिकेत काम करतात. त्यावेळी सर्वांच्या डोक्यात आसपासच्या सगळ्या कलाकारांना सोबत घेऊन काहीतरी मोठं आणि भन्नाट करण्याचा विचार चालू होता. एक दिवस बिभीषण बोराटे, ज्ञानेश्वर सावंत, अनिल जाधव आणि प्रदीप कोथमिरे एकत्र बसले असताना orchestra पार्टी काढण्याचा त्याने निर्णय घेतला. सगळ्यांना कल्पना आवडली, पण पार्टीचं नाव काय ठेवायचं यावर सगळी चर्चा येऊन थांबली. तेव्हा अनिल जाधव यांनी सतत लोकांच्या तोंडावर राहील असं नाव आपण orchestra ला दिलं पाहिजे असं सजेस्ट केलं. तेव्हा मग प्रदीप आणि ज्ञानेश्वर यांनी पेपरमध्ये येणाऱ्या बातम्या वाचून orchestra ला धुमाकूळ हे नाव देण्याची आयडिया दिली. कारण त्यावेळी अमुक गावात चोरांचा धुमाकूळ, राजकारणाचा धुमाकूळ अशा बातम्या सतत पेपरात छापून यायच्या आणि लोक त्याबद्दल चर्चा देखील करायचे. त्यामुळं सर्वांना ते नाव भयंकर आवडलं आणि धुमाकूळ नावावर शिक्कामोर्तब झालं. पुढं मग प्रत्येकानं आपापल्या परीनं पैसे जमवले आणि पार्टीला लागणारी वाद्य, कपडे, लाइटिंग, साऊंड सिस्टीम, पडदे असं साहित्य खरेदी केलं. पुण्याला जाऊन नाचणाऱ्या आणि अभिनय करणाऱ्या मुली बघितल्या, त्यांना पार्टीत सामील करून घेतलं. दरम्यान बिभीषण यांनी स्वतः काही नाटकं लिहिली आणि दिग्दर्शनाची जबाबदारी उचलली. अनिल जाधव यांनी केलेल्या परफेक्ट मॅनेजमेंटच्या आधारे धुमाकूळ ऑर्केस्ट्राची टीम यात्रा, जत्रा आणि उत्सव गाजवण्यासाठी सज्ज झाली. सुरुवातीच्या काळात स्वतःची गाडी नसल्यामुळे भाड्याची गाडी करून कार्यक्रमाच्या ठिकाणी जावं लागायचं. येताना उशीर झाला की गाडी मालक भुणभुण करायचा. कधी कधी तांत्रिक प्रॉब्लेम्स यायचे, तर कधी कधी रिहर्सल केलेला कलाकार प्रयोगाला हजरच नसायचा. त्या सगळ्या अडचणींवर मात करत धुमाकूळ पार्टीनं जवळपास 101 कार्यक्रम करून आपला पहिला महाराष्ट्र दौरा संपवला. त्या काळी धुमाकूळ पार्टीचं खूप नाव झालं. घरी माघारी आल्यानंतर अनिल जाधव यांनी कार्यक्रमाच्या हिशेबाची वही सगळ्यांसमोर मांडली. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण 100 सुपाऱ्या वाजून सुद्धा फायदा होण्याऐवजी पार्टीला 69,000चं नुकसान झालं होतं. त्यातल्या प्रवासापासून जेवण खाणं, तांत्रिक अडचणी अशी बरीच कारणं होती. ते बिभीषण बोराटे आणि बाळासाहेब निंबाळकर अनिलरावांना म्हणाले, अशी आपल्या पार्टीची गाडी पुढे सरकणार नाही, अशाने orchestra बंद करावा लागेल, त्यामुळे त्यावर काहीतरी ठोस मार्ग काढला पाहिजे. त्यावेळी बऱ्याच जणांनी पार्टीतून काढता पाय घेण्याचाही निर्णय घेतला होता, पण अनिलराव orchestra सुरू ठेवण्याबद्दल आग्रही होते. त्यांच्या मते आता पार्टीला ओळख मिळाली आहे तर माघार घ्यायला नको. प्रश्न गंभीर होता. मग त्यावर बिभीषण बोराटे यांनी एक छान कल्पना सुचवली.
ते म्हणाले, धुमाकूळ ऑर्केस्ट्राचं नुकसान फायद्याची संपूर्ण जबाबदारी अनिल रावांनी स्वतःच्या खांद्यावर घ्यावी. आम्ही फक्त त्यांना साथ देऊ. जर सुदैवानं फायदा झालाच तर मग मानधनाचा विचार करू. सगळ्यांनी त्या निर्णयाला होकार दिला. दरम्यान 2004 साल उजाडलं. धुमाकूळ ऑर्केस्ट्राचं नाव झाल्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवनवीन कलाकार येऊन पार्टीला जॉईन होत होते. त्यामध्ये संगीतकारांपासून मिमिक्री आर्टिस्टपर्यंत खूप जणांचा समावेश होता. हिम्मत शिंदे हे त्याचपैकी एक. त्या सगळ्यांच्या मेहनतीनं ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम दणक्यात पार पडत होते. मात्र धुमाकूळ पार्टीला खऱ्या अर्थानं तेव्हा रंग चढला जेव्हा लक्ष्मण नाईक नवरे आणि रोहित चव्हाण या दोन तुफानी हास्य कलाकारांची एंट्री ऑर्केस्ट्रामध्ये झाली. त्यापैकी रोहित चव्हाणला तर तुम्ही टेलिव्हिजनवर बऱ्याच मालिका आणि कॉमेडी कार्यक्रमांमध्ये पाहिलंच असेल. त्यानं जवळपास 18 वर्ष धुमाकूळसाठी काम केलं. सध्या ते चला हवा येऊ द्या या कॉमेडी प्रोग्राममध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. आणि लक्ष्मण नाईक नवरे यांच्याबद्दल तर काय सांगायचं, त्या माणसानं नुसतं स्टेजवर एंट्री जरी केली तरी निम्म पब्लिक जमिनीवर गडागडा लोळायला लागायचं. अत्युच्च दर्जाचे संवाद फेक, अचूक कॉमेडी टायमिंग आणि विचित्र स्वरूपाची बॉडी लँग्वेज या सगळ्याच्या जोरावर लक्ष्मणनं धुमाकूळच्या शोजना रंगत आणली आणि एकट्याच्या जीवावर धुमाकूळ पार्टीला फेमस केलं. अनिल यांच्या मते लक्ष्मणमुळेच त्यांचा धुमाकूळ orchestra महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला. लक्ष्मण अतिशय ताकदीचा विनोदी नट होता. तो होता तोवर आम्ही विनोदाच्या बाबतीत निश्चित असायचो, पण दुर्दैवानं लक्ष्मण नाईक नवरे आज आपल्यामध्ये नाहीयेत. 2022च्या फेब्रुवारीमध्ये एका अपघातात त्यांचं निधन झालं. आजसुद्धा लक्ष्मणची आठवण आली की अनिल रावांना गहिवरून येतं आणि तोंडातून आपसुकच असा कलाकार पुन्हा होणं नाही हे वाक्य बाहेर पडतं. आम्ही पुढच्या काळात लक्ष्मण यांच्या आयुष्यावर देखील नक्कीच व्हिडिओ करणार आहोत. तर बघा, पुढे टीव्ही आणि मोबाईलनं लोकांच्या एंटरटेनमेंटची भूक भागवायला सुरुवात केली. ते लक्षात घेऊन अनिल रावांनी टीव्हीत झळकलेले बरेच डान्स कलाकार, गायक, म्युझिक डायरेक्टर, कोरिओग्राफर, ॲक्टर आपल्या पार्टीत सामील करून घेतले. मुंबई पुण्याचे सुशिक्षित कलाकारही धुमाकूळमध्ये येण्यासाठी प्रयत्न करू लागले. त्यामध्ये मनसूर शेख, कुमार केंगार, गरुडा गुळी, माधुरी आव्हाड, कृष्णा जाधव अशा बऱ्याच कलाकारांचा समावेश आहे. त्यापैकी कृष्णा जाधव हा मिमिक्री आर्टिस्ट असून तो जवळपास 100 अभिनेत्यांचे आवाज काढतो आणि त्यांच्याच आवाजात गातो देखील. सोबत स्वप्नील राऊत, दीपक जाधव हे कॉमेडीचे जब्बर टायमिंग असलेले कलाकार पार्टीची शोभा वाढवत होते. तर माया तोरणे आणि प्रेरणा यांचा आवाज पार्टीला चार चांद लावतात. असे एक परास एक हिरे पार्टीत असल्यामुळं धुमाकूळ orchestra सगळीकडे धुमाकूळ घालतोय. 17 मार्च 2020 साली तर त्यांनी लक्ष्मणच्या सांगण्यावरून तब्बल 25 लाख रुपयांचा महाराष्ट्रातला पहिला डिजिटल स्क्रीन सेट विकत घेतला होता. लक्ष्मणला त्या डिजिटल सेटवर काम करायची खूप इच्छा होती. मात्र पुढच्या 5 दिवसात कोरोनाच्या धर्तीवर राज्यात लॉकडाऊन लावण्यात आलं आणि गर्दीच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्यात आली. ती बंदी उठायला 2 वर्ष जावी लागली. पुढे सार्वजनिक कार्यक्रमांना परमिशन मिळाली, मात्र तोपर्यंत लक्ष्मण हे जग सोडून गेला होता.
त्याची ती इच्छा अधुरीच राहिली. जर आजच्या घडीला आपण धुमाकूळ ऑर्केस्ट्राच्या लोकप्रियतेबद्दल बोलायचं झालं तर त्याला खूप कारण आहेत. त्यापैकी एक म्हणजे अनिल जाधव यांच्या सांगण्यावरून त्यांच्या महाराष्ट्रातला एकमेव डिजिटल स्क्रीन सेटचा orchestra आहे. त्या डिजिटल स्क्रीनवर गाण्यातील आणि नाटकातील वर्णनानुसार, परिस्थितीनुसार, इमोशन्सनुसार ग्राफिक्स दाखवले जातात. म्हणजे समजा नाटकात छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाचा सीन सुरू असेल तर स्क्रीनवर हत्ती, घोडे, नगारे आणि लोकांच्या गर्दीचं ग्राफिक्स दाखवलं जातं. लोकांना पुढं सगळं खरं खरं घडतंय असं वाटावं म्हणून. त्याचप्रमाणे धुमाकूळ ऑर्केस्ट्राची टीम जेव्हा कधी कुठल्या गावात जाते तेव्हा त्या गावाबद्दल आधीच माहिती गोळा करते. तिथल्या महत्त्वाच्या वास्तूंचे फोटोज आणि व्हिडिओज काढून ठेवते. पुढे तेच व्हिडिओज गावाच्या वेगळेपणासह रात्री स्क्रीनवर दाखवले जातात. आपल्या गावचं काहीतरी समोर दिसलं की गावकरी दुसऱ्या सेकंदाला त्या कार्यक्रमाच्या प्रेमात पडतात. भाऊ भिसे या माणसाच्या अफाट मॅनेजमेंटमुळे हे सगळं करणं शक्य होतं. खरं तर या वेगळेपणामुळेच त्यांच्या कार्यक्रमाला सध्या महाराष्ट्रात खूप मागणी आहे. त्याचप्रमाणे धुमाकूळ ऑर्केस्ट्रामध्ये 3 गोष्टींचा नियम पाळला जातो. गाणं वन्स मोर करायचं नाही, कुणाकडून बक्षीस स्वीकारायचं नाही आणि कुणाच्या वैयक्तिक फरमाईशी घ्यायच्या नाहीत. हे नियम पुरुष असो किंवा महिला सगळ्यांना लागू असतात. कार्यक्रमाच्या फॉर्मॅटची एक ठराविक बांधणी झाल्यामुळं कलाकार हे सगळे नियम पाळतात. आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे धुमाकूळ orchestra पार्टी आपल्या शोमध्ये अश्लीलतेला अजिबात स्थान देत नाही. आपला कार्यक्रम लहान थोरांपासून गावातल्या माय माऊलींनी पण आनंदानं बघावा असा त्यांचा अट्टहास असतो. त्याचप्रमाणे अनिल जाधव स्वतः आयोजकांच्या मदतीनं आपल्या पार्टीतल्या महिला कलाकारांच्या सुरक्षतेकडे जाणीवपूर्वक लक्ष देतात. या सर्व गोष्टी तंतोतंत पाळल्यामुळे आज धुमाकूळ पार्टीचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव गाजतंय. आजवर लोकांनी तर धुमाकूळ ऑर्केस्ट्राला उचलून धरलंच आहे, पण अजित पवार, दिलीप वळसे पाटील, शिवेंद्रसिंहराजे भोसले, बबनराव पाचपुते अशा अनेक मोठमोठ्या राजकीय व्यक्तींनी पण पार्टीचं खूप कौतुक केलं. थोर तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांनी तर एक कार्यक्रम बघून अनिल जाधव यांना अशी कौतुकाची थाप दिली की जसं तमाशा क्षेत्रात माझं नाव महाराष्ट्रभर गाजतंय तसं orchestra क्षेत्रात धुमाकूळ पार्टीचं नाव कायम टॉपला राहील. शिर्डीच्या नगरसेवकांनी पण एका कार्यक्रमात स्टेजवर जाऊन नाटकातल्या साईबाबांची सहकुटुंब पूजा केली होती. आज धुमाकूळची 50 जणांची टीम आहे. त्यामध्ये 14 डान्सर मुली आहेत, 12 ॲक्टर आहेत आणि उरलेले वादक, light arranger, digital screen operator अशी टीम आहे. पार्टीच्या मालकीच्या 3 गाड्या आहेत. कधी काळी 10,000 सुपारीची रक्कम घेऊन कार्यक्रम करणारे अनिल जाधव आता एका कार्यक्रमाची 1.5 लाख रुपये सुपारी घेतात. सध्या ते सार्वजनिक उत्सवांसोबत प्रामुख्यानं यात्रा जत्रांचे बुकिंग घेतात. वाढदिवस किंवा लग्न पार्ट्यांची सुपारी ते घेत नाहीत. आम्ही जेव्हा गौतमी पाटीलच्या शोजबद्दल तुमचं मत काय असं त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की गौतमीचा डान्स वेस्टर्न प्रकारात मोडतो, त्यामुळं त्याला लावणी शो म्हणता येणार नाही. जर गौतमीनं पारंपरिक लावणी शिकून घेतली तर ती उत्तम नर्तिका म्हणून बराच काळ लोकांच्या लक्षात राहू शकते. कारण माझ्या मते अश्लीलतेने प्रसिद्धी मिळते, पण ती जास्त काळ टिकून राहत नाही. मला वाटतंय ती आता स्वतःमध्ये सुधारणा करते आणि हे खूप चांगलं आहे.
तर मंडळी, एकूण असा सगळा तुमच्या आवडीच्या धुमाकूळ ऑर्केस्ट्रा पार्टीचा बायोडाटा आहे. तुम्हाला आमच्याकडून अजून कोणत्या फेमस orchestra पार्टीबद्दल जाणून घ्यायचं असल्यास त्यांचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.